रामकृष्ण हरी. मंडळी, सदर व्हिडिओ हा वाखरी येथील आहे. आज आपण वाखरीमध्ये आहोत. वास्तवात हा व्हिडिओ टाकायला थोडा वेळ लागला. तर या ठिकाणी माऊलीचं रिंगण होतं. या रिंगणाच्या ठिकाणची ही गर्दी आहे. ही गर्दी अविरतपणे गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून कंटिन्यू चालू आहे. इतक्या नवीन हायवेवरील जे रस्ते आहेत ते रुंद आहेत आणि इतक्या रुंद रस्त्यावरून इतक्या मोठ्या संख्येनं जर समुदाय महारा महाराष्ट्रामधून आलेला हा पंढरपूरमध्ये शिरत असेल तर हा एक फक्त ज्ञानोबा माऊलीच्या मार्गावरील गर्दी आहे. त्यानंतर तुकाराम महाराजांच्या पालखीची, वेगवेगळ्या पालख्यांची जी काही प्रचंड अशी गर्दी आहे ती वेगळीच आहे. ह्या सर्वांचा विचार केला तरी माऊलीची समोर गर्दी पहा. हा उड्डाण पूल आहे, ज्या ठिकाणी रिंगण होतं माऊलीचं त्या ठिकाणचं. आणि इतक्या प्रचंड गर्दीमध्ये हा इतका जनसमुदाय लाखोच्या संख्येमध्ये पंढरपूरमध्ये आता दाखल होतोय, झालेला आहे. आणि व्हिडिओ टाकेपर्यंत आपल्याला उद्या सकाळी आता एकादश आहे, थोडा वेळ लागला. ज्ञानेश्वर महाराजांच्या रिंगणाच्या नंतर त्यांची पालखी बाहेर निघेल आणि तिचं दर्शन घेण्यासाठी आता सर्वजण आतुरलेले आहेत. मध्ये दर्शन शक्य नव्हतं आणि सर्व लोक आता बाहेर आहेत. आम्हीही थांबलो होतो. आम्ही जे थांबलो होतो त्या ठिकाणी नगारखानाची गाडी आहे, ती मानाचा नगारखाना समोर तुम्ही पाहताय. ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या समोर चालणारी गाडी आहे. हिच्यासोबत जे बैल असतात ते बैलही बाजूला आहेत आणि आपला नेहमी दरवर्षी याच ठिकाणी बाजूला मुक्काम असतो नागनाथ पोरे यांच्या घरी. तर आपण नगारखान्याच्या पाठीमागील ही गर्दी पाहू शकता आणि तिच्या पाठीमागं पुन्हा ज्ञानेश्वर माऊली आहेत. आणि काही काळाच्या नंतर, काही वेळाच्या नंतर ती माऊली वगैरे येतील आणि मग सर्वजण ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी, त्यांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड प प्रमाणामध्ये तिथं गर्दी करतील. आपल्यासमोर हा नगारखाना आणि हे सर्व भाविक आता एक दोन दिवसामध्ये पांडुरंगाचे दर्शन घेऊन आपापल्या गावाकडे निघतील. हा नगारखाना जो आहे ज्ञानेश्वर महाराजांचा, त्याचे बैल आहेत, हे इथंच बाजूला बांधलेले असतात. बहुतांशी दरवर्षी त्याचे ठिकाणच आहे, याच ठिकाणी ते बांधलेले असतात. पण सध्या वाखरी येत आहोत आणि गेल्या वीस एक तासापासून याच पद्धतीनं गर्दी आहे. अजून किती वेळ असेल माहीत नाही. लाखो लोक या वारीमध्ये सहभागी आहेत. आणि शेवटी आतुरतेने वाट पाहत असलेले संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी रथ आपल्यासमोर दिसतोय. याचं दर्शन घेण्यासाठी लोकांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. दमो समोरल्या बाजूला दोन पांढरे बैल खिलार हे लावलेले होते आणि पॉवरफुल असे बैल. गाडी निघाल्याच्या नंतर जी रेल्वे असते, रेल्वेसारखी गाडी सन्नाट निघते. म्हणजे थाटच ह्या रथाचा वेगळा, मा पालखीचा वेगळा. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी मोठी प्रचंड अशी तुंबड होती. आमच्या वारीतील दिंडीतील काही दोन तीन महिलांना दुखापतसुद्धा झाली या गर्दीमध्ये. तर या माऊलीच्या रथाचं दर्शन बहुतांशी वारकऱ्यांनी, जवळपास असणाऱ्या वारकऱ्यांनी घेतलं आणि आपण धन्य झालो ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. आता उद्याला एकादशी दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करून कपाळी गंध लावून हे सर्व वारकरी आता पुंडलिकाच्या दर्शनाला जातील. समोर हे पुंडलिकाचं भव्य असे दर्शन मंदिर पाहत आहे. तर या ठिकाणी दर्शन घेतील काही लोक, इथूनच चंद्रभागा आणि पुंडलिकाचं दर्शन घेऊन वापस फिरतील. तर काही लोक पांडुरंगाच्या दर्शनासाठी मंदिराकडे मार्गस्थ होतील. आता या ठिकाणी ज्यांना मुख्य बाहेरला जायचे ते बाहेर जातील किंवा जमल त्या पद्धतीने दर्शन घेऊन ते लोक बाहेर पडतील. आम्हीही बाहेर पडलो आणि वाखरी या ठिकाणी आमचा मुक्काम होता. तिथं ज्यांच्या घरी मुक्काम होता तिथं आम्ही भजन वगैरे केलं, जेवणाची पंगत वगैरे झाली. आजची जेवणाची पंगत प्रशांत पाटील हे लातूर जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, तसेच चाकूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रमुख होते, अध्यक्ष होते. तर त्यांचीही पंगत आहे. त्यांच्या वतीनं आज वाखरी या ठिकाणी पंगत देण्यात आली. त्याचाही लाभ सर्व आमच्या वारकऱ्यांनी घेतला. आणि उद्याला आता आम्ही परत पंढरपूरमध्ये मुक्कामाला जाऊ. ज्या ठिकाणी आपण मुक्कामाला जातोय त्या ठिकाणी आम्ही काय केलं तिचीही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न असेल. लवकरच भेटू. रामकृष्ण हरी.